भीमा कोरेगावची लढाई कशी झाली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. भारतात वर्णव्यवस्था असल्यामुळे अस्पृश्य लोकांना सैन्यात प्रवेश नव्हता. त्यामुळे या भारत देशावर परकीयांनी ताबा मिळविला होता. इंग्रज भारतात आले आणि आपल्या सेनेत महार सैनिकांची भरती केली होती. ते महार सैनिकांना सन्मानाचे स्थान देत होते. 1817 साली इंग्रज व पेशवे यांचे संबंध विकोपाला गेले होते आणि लढाईची परिस्थिती तयार झाली होती. त्यावेळी महार सैनिकांना वाटले की इंग्रजांची बाजू घेऊन आपल्याच देशातील बांधवांबरोबर लढणे योग्य नाही. तेव्हा सिद्धनाक महार आणि इतर सैनिक बाजीराव पेशव्याला भेटण्यास गेले होते आणि त्यांनी त्या पेशवा बाजीरावाला विनंती केली की आम्ही तुमच्या बाजूने लढू आणि इंग्रजांचा पराभव करू, तर तुम्ही आम्हाला तुमच्या राज्यात आणि लष्करात आमचे स्थान काय द्याल? तेव्हा तो बाजीराव पेशवा तिरस्काराने म्हणाला, तुम्हा महारांना सुईच्या टोकावर ठरणाऱ्या धुळीच्याही कणाएवढा तुम्हा स्थान नाही. कसला आला तुम्हास मान सन्मान? तुम्ही हीन जातीचे, तुम्ही आमचे गुलाम. आमची सेवा करण्यासाठीच ईश्वराने तुम्हाला जन्माला घातले आहे. त्या बाजीराव पेशवाचे शब्द कानी पडताच सिद्धनाकाची म्यानातील तलवार म्यानातच नाचत होती. ज्यांनी गळ्यात गडू व कमरेला झाडू बांधण्यास भाग पाडले आणि अपमानास्पद वागणूक दिली, त्याचा सूड घेण्याची संधी चालून आली होती. बाजीराव पेशवाने युद्धासाठी 30,000 घोडदळ, 13,800 पायदळ सैन्याची तयारी केली होती. ब्रिटिश कर्नल बर्टला वाटले, पेशव्याच्या 30,000 सैन्यापुढे आपला टिकाव लागणार नाही. पेशव्यांचे अफाट सैन्य, दारुगोळा भरपूर होता. त्यामुळे जनरल बर्टने पेशव्यांशी मुकाबला करण्यासाठी शिरूर छावणीकडून सैन्य मागविले. त्यासाठी बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या सेकंड महार बटालियनची नियुक्ती केली होती. 500 पायदळ सैनिक, 250 घोडेस्वार सैनिक आणि 206 तोफा, 24 गनर, 5 इंग्रज अधिकारी होते. एवढे सैन्य 31 डिसेंबर 1817 रोजी पुण्याच्या दिशेने ते निघाले होते. शिरूर ते पुणे 27 मैलाचा रात्रभर पायी प्रवास करून सकाळी 10 वाजता भीमा नदीवर दोन्ही सैन्याची आमोरासमोर गाठ पडली होती.
पेशव्यांचे अफाट सैन्य आणि ब्रिटिशांचे अतिशय कमी सैन्य आमोरासमोर आले. लढाईला सुरुवात झाली होती. महार बटालियनमधला एक सैनिक पेशव्यांच्या 56 सैनिकासोबत लढत होता. ब्रिटिशांच्या सैन्याला पेशव्यांच्या सैन्याने चारही बाजूने घेरले होते. महार सैनिक जीवाची पर्वा न करता प्राणाची बाजी लावत होते. 27 मैलाचा पायी प्रवास करूनही ते लढत होते. ब्रिटिश कॅप्टन घाबरला होता. पेशव्यांच्या सैन्यापुढे आपण टिकणार नाही असे त्याला वाटत होते. महार सैनिक मात्र तुंबळ युद्ध करत होते. कॅप्टन स्टॉन्टनने माघार घेण्याची हालचाल केली होती. तेव्हा महार सैनिकांनी गरजून सांगितले, माघार घेण्याचा विचार करू नका साहेब. सिंहाच्या छातीने लढणारे शूर सैनिक हजारो वर्षाचा अन्यायाचा बदला घेत होते. शत्रूच्या देहाचे तुकडे तुकडे करत होते. रक्ताचे पाट वाहत होते. भीमा नदीच्या पाण्याचा रंग लाले लाल झाला होता. दिवसभर घनघोर युद्ध चालू होते. शस्त्रांच्या आवाजाने वातावरण दणाणून गेले होते. पेशव्यांचे सैन्य कमी होत होते. रणांगणात कण्हण्याचा आणि आरोड्यांचा आवाज येत होता. तेवढ्यातच पेशव्यांचा सरसेनापती बापू गोखलेचा मुलगा ठार झाला ही बातमी वाऱ्यासारखी भीमा नदीच्या तीरावर पसरली. ही बातमी ऐकताच पेशव्यांनी पराभव पत्करला होता. 1 जानेवारी 1818 रोजी रात्री 9 वाजता हे युद्ध संपले होते. भीमा कोरेगावच्या लढाईत शहीद झालेल्या महारवीरांचे स्मरण करण्यासाठी त्यांची कीर्ती अजरामर राहावी म्हणून त्या ठिकाणी विजयस्तंभ ब्रिटिश सरकारने बनविला होता. त्या लढाईत 20 महार सैनिक शहीद झाले होते. 3 सैनिक गंभीर जखमी झाले होते. विजयी स्तंभावर 20 महार सैनिकांची नावे कोरली आहेत. बाबासाहेबांनी भीमा कोरेगावला 1 जानेवारी 1927ला भेट दिली होती आणि विजयस्तंभाला मानवंदना दिली होती. भीमा कोरेगावची क्रांती ही स्वाभिमानाची क्रांती होती.